हॅलो हा का बोल आप कारण बंद मोबाईल बंद कर तू काय
काय झालं कसं झालं मला सांग.
हे संस्थापक फोन
सुचवू का हो रेत उतार बोलो.
लय बोल बोल. काय झालं?
काय झालं, मी इथं होतो हा?
हा हा हा
मी इथं उभारलो त्यांनी आलं मागं, मी इथं त्याला हात ना अडवलंय. अजून त्यांनी इथं आल्यावर मागणं दोघं तिघ जण पळत आले. पळत आल्यावर त्याला धक्का बसला, त्यांनी इथं पाय घासला. अजून मी त्याला पकडलो तिथं, थांबा रे थांबा म्हणून उतरला तिथे पाय पाय घासरला ते
गाडी मुलं बसलेलं असते तर तुम्ही गाडी चालवताना तुमचं काम काय? दरवाजा लॉक असते का नाही? लॉक करायचं काम कुणाचं? तुमचं आहे काम कुणाचं आहे? कुणाचं काम? स्कूल व्हॅन आहे, स्कूल व्हॅनचं तुम्ही गाडी हलवल्यानंतर दरवाजा लॉक करायचं काम तुमचं होतं.
हो आमचं काम
म्हणजे हे तुम्ही तुमच्या हलगर्जीपणामुळे आणि जाणून बुजून झाले.
सगळे बरोबर बरोबर आहे का?
जाणून बुजून झाले का नाही तुमच्या चुकीमुळं?
अहो, तुमचं काम नाही का त्याला दरवाजा बसवायचा?
आणि मग इथं था इथं तुम्हाला बस थांबायची गरजच नाही मुलं उतरायचा संबंधच येत नाही.
नाही थांबवलं थांबवलं नाही, चालू बस होती.
थांब थांब चालू मध्ये.
त्याचा भाऊ पण आहे ना त्याचा भाऊ
हा
मग गाडी तुम्ही साठच्या स्पीडने पळवता
त्याने
ए नाही, नाही ए नाही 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 आम आमच्या आमच्याकडे नाही का तीस आहे फक्त.
शाळेची बस मग कसं काय त्या लहान बाळाचा जीव गेला? मग मला काय सांगायचं आहे हा.
आणि मुलगा पडले मागं आणि तुम्ही थांबता इथं
गाडी इथं हा कारण काय
नाही गाडी मी ते थांबवलं मी
ते पडल्या
काय ब्रेक लागली नाही
ते
पडल्या सांगितलं मी
जाग्यावर
नाही ते तिथं
पण त्यांनी अजून इथंच घासरता घासरता मी सांगितलं.
गाडी स्लिप मन काय करायचं बाळ जरी स्लिप झाली गाडी जागेवर ब्रेक मारायचं तुझं काम आहे का नाही ड्रायव्हरचं
न माणूस पडल्यानंतर बा- बाजूला पडते.
मी नाही तिथे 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 तिथे
मग तू जागेवर गाडी मारला का ब्रेक? मग तेच बाळ
नाही
तिथं तिथं तिथे
तिथं
हे तुम्ही जे
उभारले
नाही तुमच्या
सांगता तसं नाही थांबलेला ह्याला मारा- उडवलं.
मोबाईल
नाही
तुमचं नाव काय?
माळकर दिलीप माळकर दिलीप भारत माळकर कवट्या संचाला.
पूर्ण नाव सांगा तुमचं. कुठल्या शाळेचं? तुमचं नाव काय?
पूर्ण शाळेचं नाव सांगा
अजित पवार अजित भीमा पवार
नाही, ह्यांनी जे सांगायला ते स्टोरी पूर्ण चुकीची आहे कारण
तुम्ही कुठं राहता?
कवठे.
इथनं मग मुलगा पडलं तर बाजूला पडतंय मागच्या चाकाखाली जात नाही.
पड हा. यांनी जाणून बुजून बाळाचा जीव घेतलेला आहे.
पण तो हत्तीसारखी हत्ती माणूस
बरं तुमचं काम आहे दरवाजामध्ये थांबायचं.
थांब थोडा ते हत्तीसारखी आवडा माणूस तो थोबर आता माहिती हा?
व थोबर
अरे पण संबंध काय यांचा तिथे उभारायचा दरवाजा लावतात नाही
तुमचं काम आहे का नाही दरवाजापाशी उभं राहायचं?
ते संस्थापकचा नंबर द्या
सर आम्ही.
सर आहे नाही संस्थापक नंबर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.